बाळासाहेबांचा आदेश आला आणि मनोहर जोशींनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. शिवसेनेचे नगरसेवक ते राज्याचे मुख्यमंत्री, लोकसभा सभापती असा त्यांचा प्रवास राहिला. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालं. जोशी यांना हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांना मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानं शिवसेनेच्या संघर्षाचा काळ आठवला असून शिवसेना परिवारावर मोठी शोककळा पसरली. शिवसेना आज दोन गटात विभागली असली तरी सुद्धा प्रत्येक शिवसैनिकामध्ये जोशी यांचं स्थान अढळ होतं. शिवसेनेचे नगरसेवक ते राज्याचे मुख्यमंत्री, लोकसभा सभापती असा त्यांचा प्रवास राहिला. राज्यात 1995मध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर दिवंगत नेते आणि शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना संधी असतानाही स्वतः मुख्यमंत्री न होता त्यांनी शिवसैनिकाला मुख्यमंत्री करण्याचं ठरवलं. त्यावेळी डॉक्टर मनोहर जोशी आणि सुधीर जोशी यांची नावं स्पर्धेत होती. अखेर बाळासाहेबांनी मनोहर जोशींच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशींचं नाव इतिहासात लिहिलं गेलं. मुंबई महापालिकेत क्लार्कपदी नोकरीस असलेल्या मनोहर जोशींनी नोकरीचा राजीनामा देत राजकारणात प्रवेश केला. समाजकारणाच्या उद्देशानं व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रभावामुळे मनोहर जोशी यांनी 1967 साली शिवसेनेत प्रवेश करत राजकारणात सक्रिय सहभागी झाले. पुढे महानगरपालिकेत नगरसेवक ते मुख्यमंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास पाहायला मिळाला. विशेष म्हणजे 1999 ते 2002 या काळात ते लोकसभेचे अध्यक्ष देखील राहिले. दरम्यान महायुतीमध्ये 4 वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिल्यानंतर केवळ बाळासाहेबांच्या 2 ओळींच्या आदेशावर त्यांनी आपलं मुख्यमंत्रीपद सोडलं होतं. मनोहर जोशी यांनी राजीनामा दिल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी नारायण राणेंना मुख्यमंत्रीपदाची संधी दिली. राणेंनी आपल्या नो होल्ड्स बार्ड या पुस्तकात मनोहर जोशी यांच्या राजीनाम्यापूर्वीच्या काळाचं वर्णन केले. मनोहर जोशी स्वतःला वेगळं सत्ता केंद्र मानत आहे अशी भावना साहेबांच्या मनात निर्माण झाल्याचं आपल्या लक्षात आलं, असं राणेंनी लिहिलेलं आहे. 1995 ते 1997 या काळात साहेबांनी जोशींच्या नेतृत्वातील सरकारमधील गरज नसलेल्या लाल फीतशाहीवर सामनातून टीका केली होती. 1998 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत युतीच्या जागा 33 वरून 10 वर आल्यावर युतीचं सरकार टिकण्यासाठी जोशीजींना पदावरून काढणं गरजेचं असल्याचं त्यांना वाटू लागलं, असंही राणेंनी पुस्तकात सांगितलं. पुस्तकात पुढं राणे सांगतात, एका रात्री बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला मातोश्रीवर बोलावून घेतलं. तिथं उद्धवजीही उपस्थित होते. तेव्हा साहेब स्पष्टपणे म्हणाले, जर जोशीला काढून तुला मुख्यमंत्री बनवला तर तू सरकार चालवणार का? मी म्हणालो, साहेब फक्त चालवणार नाही, दौडवणार. दुसऱ्या दिवशीही साहेबांनी हाच प्रश्न विचारला. तेव्हा मी त्यांना म्हणालो, तुम्ही नेहमी जोशीजींच्या जागी मला घेण्याचं बोलता, पण कधीही शेवटचा निर्णय घेत नाही, असं का? तेव्हा बाळासाहेबांनी आपले सचिव आशिष कुलकर्णी यांना बोलावून पत्राचा मजकूर सांगितला, असंही राणेंनी आपल्या पुस्तकात सांगितलं. तुम्ही आत्ता जिथे असाल तिथे कृपया सर्व काही थांबवा आणि तात्काळ महाराष्ट्राच्या सन्माननीय राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द करा. कृपया त्यानंतर मला भेटायला या. कृपया मला भेटण्यापूर्वी तुम्ही राजीनामा दिला असल्याची खात्री करा. हे ते केवळ 2 ओळींचं पत्र होतं. दरम्यान बाळासाहेबांच्या आदेशाचं पत्र मिळताच मनोहर जोशींनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. एके ठिकाणी मनोहर जोशींनी लोकसत्ताच्या एका कार्यक्रमात बोलताना राजीनाम्याचा उल्लेख केला होता. त्यावेळी गैरसमजातून माझ्याकडून राजीनामा घेण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं, पण बाळासाहेबांचं माझ्यावर नितांत प्रेम होतं. 1999 साली अशाच एका गैरसमजातून मुख्यमंत्रीपद गेलं. माझ्या जागी नारायण राणे मुख्यमंत्री झाले. जो पद देतो त्याला ते काढण्याचा अधिकार आहे. बाळासाहेबांनी ज्यावेळी मला मुख्यमंत्री केलं तेव्हा का केलं असं विचारलं नाही. त्यामुळं राजीनामा देण्याचे आदेश त्यांनी दिले तेव्हा तात्काळ राजीनामा दिला. 1995 साली मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी मी आणि सुधीर जोशी दोघेही बाळासाहेबांना भेटलो होतो. बाळासाहेबांनी मला पसंती दिली. आता प्रेयसीला आपण विचारतो का माझ्यावर का प्रेम केलं? तसंच बाळासाहेबांचं माझ्यावर नितांत प्रेम होतं, म्हणूनच शिवसेनेतील सर्व पदं मला मिळाली. उद्धव यांचंही माझ्यावर प्रेम आहे. तथापि वडील आणि मुलाच्या प्रेमाच्या पद्धतीत फरक असू शकतो, तसेच कम्युनिकेशन गॅपही असू शकते. त्यामुळेच दसरा मेळाव्यातही गैरसमजाचा फटका बसल्यानंतरही मी सारं काही माफ करू शकलो, असं जोशींनी सांगितलं होतं.